पुण्यातील kothrud पोलीस स्टेशनमध्ये घडलेल्या प्रकरणानंतर राज्यातील वातावरण चांगलंच पेटलंय. या ठिकाणी तीन दलित मुलींना अश्लील पद्धतीने जातीवाचक आणि अपमानजनक शिवीगाळ तसेच दमदाटी करून मारहाण केल्याचे आरोप kothrud पोलिसांवर होत आहेत. या छत्रपती संभाजीनगरहून आलेल्या PSI Amol Kamte, constable Sanjeevani Shinde आणि kothrud पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक prema patil यांचा समावेश आहे. API prema patil या प्रकरणात सर्वाधिक चर्चेत आहेत, कारण त्यांनी त्या तीन दलित मुलींना तुम्ही महारमांग आहात, तुम्ही वाया जाणार आहात, तुमची जातच अशी आहे, तुम्ही किती पोरांसोबत वगैरे वगैरे असं म्हणत लैंगिक अपमान करून मानसिक छळ केल्याचा आरोप prema patil यांच्यावर होतोय. या प्रकरणी त्यांच्यासह इतर पोलिसांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करण्याची मागणी होतीये. prema patil यांच्यासह पुणे पोलिसांवर प्रचंड टीका होताना दिसतीये, पण त्या काही पहिल्यांदा चर्चेत आलेल्या नाहीत, तर त्यांचा थक्क करणारा जीवन प्रवास, पोलीस दलातील कामगिरी आणि विशेषतः खाकीतली सौंदर्यवती म्हणून त्यांनी मिळवलेली प्रसिद्धी, वेगवेगळ्या सौंदर्य स्पर्धांचं त्यांनी मिळवलेलं विजेतेपद अशा गोष्टींमुळे त्या चर्चेच्या केंद्रस्थानी असतात. prema patil यांच्याविषयीच्या काही खास गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. प्रेमा विघ्नेश पाटील या मागील 15 वर्षांपासून महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत आहेत. फेब्रुवारी 2024 पासून त्या kothrud पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर काम करतात. त्या मूळच्या सांगली जिल्ह्यातील पलूस या गावाजवळील पुनदी गावच्या आहेत. मात्र त्यांचं शालेय शिक्षण, कॉलेज आणि MPSC स्पर्धा परीक्षांची तयारी हा सगळा प्रवास कराड शहरात झाला. त्यांचे वडील MSEB मध्ये लाईनमन होते. आता ते निवृत्त झाले असून आई गृहिणी आहे. prema patil या कुटुंबात मोठी मुलगी असून त्यांना 2 भाऊ आहेत. सातवीत असताना म्हणजे वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी दूरदर्शनवर तेजस्विनी हा चित्रपट पाहिला आणि भविष्यात आपल्याला तेजस्विनी सारखंच पोलीस अधिकारी बनायचंय असं ठरवलं. पण चित्रपटापुरतेच 2-3 दिवस हे विचार डोक्यात घुमले. 10वीला चांगले मार्क्स मिळाल्यानंतर आता पुढे काय हा प्रश्न होताच. मग कराडमधीलच Venutai Chavan arts and commerce कॉलेजमध्ये 11वी कॉमर्ससाठी ऍडमिशन घेतलं आणि कमी वयात CA बनायचं हे स्वप्न पाहिलं. पण डोक्यात स्पर्धा परीक्षेचा पण विचार होताच, कारण कधीतरी त्यांनी प्रशासकीय अधिकारी होण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे दोन्ही प्लॅन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी अभ्यास चालू केला. वडिलांचं सहकार्य आणि पाठिंबा हा स्पर्धा परीक्षांसाठी असल्याने prema patil यांनी पुढे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास कंटिन्यू केला. या दरम्यान घरच्यांवर अवलंबून न राहता आपण स्वतःच आपलं आर्थिक जबाबदारी उचलायची असं ठरवून बीकॉम सेकंड इयरला असताना त्यांनी मुलांचे ट्युशन घेत स्वतःचा खर्च भागवला.
अशातच 2007 मध्ये prema patil या बीकॉम थर्ड इयरला असताना त्यांच्या घरी त्यांच्या लग्नाची चर्चा चालू झाली. पण स्पर्धा परीक्षांसाठी मला अजून 2 वर्ष द्या असं म्हणत पाटील यांनी त्यांच्या वडिलांकडून परवानगी मिळवली. जर स्पर्धा परीक्षांमध्ये सकारात्मक निकाल नाही आला तर आमच्या मर्जीने आम्ही तुझं लग्न लावून देणार असं वडिलांनी ठणकावून सांगितलं. PSI हे एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी चांगली तयारी केली. त्याच वर्षी त्यांनी परीक्षा दिली आणि 2010 मध्ये prema patil या पहिल्याच प्रयत्नात महाराष्ट्रात 48वी रँक घेऊन PSI बनल्या. कराडच्या पुढे पाऊलही न टाकणाऱ्या prema patil यांची पहिलीच पोस्टिंग मुंबई शहरात झाली. 2014ला त्यांचं लग्न झालं. कुटुंब आणि पुढे मुलांची जबाबदारी सांभाळत असतानाही पोलीस दलात त्यांचा नावलौकिक वाढू लागला. API पदावर प्रमोशन झालं. पुण्यातील शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक असताना सोबतच त्यांचा मॉडेलिंगचाही प्रवास सुरू झाला. परेड करणारी मुलगी हाय हिल्स घालून रॅम्पवॉक करू लागली. 2019 मध्ये सौंदर्य स्पर्धेचा त्यांनी ऑनलाईन अर्ज भरला आणि स्पर्धा जिंकली सुद्धा. रेनिंग mrs India 2019 चा किताब त्यांनी पटकावलाय. 35 वर्ष वयोगटाच्या आतील महिलांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. बानेर येथे पार पडलेल्या या स्पर्धेच्या अंतिम फेरीत prema patil यांनी एका साऊथच्या चित्रपटातील गाण्यावर नृत्य केलं. G20 सारख्या विषयावर प्रेझेंटेशन केलं आणि उत्तमोत्तम रॅम्प वॉक ही केला. त्यावेळी खाकीतील सौंदर्यवती म्हणत माध्यमांमध्ये त्यांची मोठी चर्चा झाली होती. 2019 मध्ये मिसेस युनिव्हर्सच्या स्पर्धेला भारताकडून त्यांची उपस्थिती राहिली होती. मिसेस युनिव्हर्स 2019 ब्रेवरी आणि Mrs South East Asia Universe 2019 या स्पर्धेचं विजेतेपद देखील त्यांनी पटकावलंय. MCom पर्यंत शिक्षण झालेल्या prema patil यांना समाजकार्याची आवड असल्याने त्या कार्बोनेट या सामाजिक संस्थेसोबत गरीब आणि गरजू मुलांना मदत देखील करतात. त्यांना त्यांच्या कर्तृत्वामुळे पोलीस कमिशनर अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते चाइल्ड फ्रेंडली चॅम्पियन 2022, वुमन एम्पॉवरमेंट 2022 असे अवॉर्ड देखील मिळाले. या सर्व गोष्टींनी त्यांना प्रसिद्धी मिळवून दिली असली तरी kothrud पोलीस ठाण्यात 3 दलित मुलींसोबत घडलेल्या प्रकरणामुळे prema patil यांच्यावर राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. त्यांच्यासह संभाजीनगरहून आलेल्या PSI Amol Kamte, constable Sanjeevani Shinde यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करण्याची मागणी होतीये. पण पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून घेण्यास नकार दिलाय, कारण केलेल्या आरोपांमध्ये काही तथ्य नाही, प्रथमदर्शनी दाखल पात्र गुन्हा घडल्याचं दिसून येत नाही असं लेखी पत्राद्वारे म्हटलंय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे घटना ही सार्वजनिक ठिकाणी घडलेली नसल्यामुळे गुन्हा दाखल करता येत नाही असंही एक पोलीस अधिकारी म्हणाले. त्यामुळे पीडित मुली आणि त्यांचे सहकारी आता उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती समोर येते. राज्यातील विरोधी पक्ष या प्रकरणावरून आक्रमक झालाय. विशेषतः यात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीने पुढाकार घेतला असून सगळ्यांची एकच मागणी आहे की या प्रकरणाची संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आता या प्रकरणी prema patil आणि इतर दोघांवर न्यायालयाच्या आदेशाने गुन्हा दाखल होतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
API Prema Patil खरंच चुकल्या असतील तर त्यांच्यासह इतरांवर कठोर कारवाई व्हायला हवी का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.